सीसीआय कापूस खरेदीसाठी मोबाईलवर कपास किसान ॲपद्वारे नोंदणी प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली असल्याबाबतची माहिती Pachora भडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश भीमराव पाटील यांनी आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दिली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती Pachora भडगाव सीसीआय मार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कापूस हंगामासाठी खरेदी केंद्र लवकरच सुरू होणार आहे. या हंगामात कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये ठरला आहे. सीसीआय खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी नाव नोंदणी करण्यासाठी मोबाईलवर ऑनलाईन कपास किसान ॲपद्वारे नाव नोंदणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदरचा कापूस किसान ॲप हे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करून नाव नोंदणी ही दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करता येणार होती, परंतु सदर प्रक्रियेमध्ये मुदतवाढ करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. खरेदीची प्रक्रिया सुरळीत चालावी व शेतकऱ्यांची खरेदी केंद्रावर गर्दी होऊ नये म्हणून ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेची सोयीची राहणार आहे. यामध्ये शेतकऱ्याला सोयीनुसार त्याचा कापूस विक्रीची तारीख व खरेदी केंद्र देखील निश्चित करता येणार आहे. ऑनलाईन प्रक्रियेमुळे शेतकऱ्याला कुठेही जाण्याची आवश्यकता राहणार नाही. शेतकऱ्याला मोबाईलवरून सदरची प्रक्रिया राबवावी लागणार असल्यामुळे सोबत अद्ययावत सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा कापूस पीक पेरा असलेला सातबारा, आधार कार्ड, मोबाईल नंबर व फोटो सोबत ठेवणे आवश्यक आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सीसीआय खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया मुदतीत पूर्ण करावी. ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेबाबत काही अडचणी निर्माण झाल्यास बाजार समिती Pachora भडगाव शी संपर्क साधावा असे आवाहन सभापती गणेश भीमराव पाटील, उपसभापती प्रकाश अमृत पाटील व सर्व संचालक मंडळ यांद्वारे करण्यात आले आहे.
नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना नम्र आवाहन. अतिवृष्टीमुळे आपलं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जे उत्पन्न आपलं भरघोस येणार होतं, परंतु त्याच्यावर बराचसा परिणाम होऊन ते उत्तम उत्पन्न अगदी अल्प झालेलं आहे. तरी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही विशेष नोटीस आहे. तीस सप्टेंबरपर्यंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी नोंद सी सी आयमार्फत त्याची मुदतवाढ शासनाने केलेली असून तीस ऑक्टोंबरपर्यंत म्हणजे तीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत आपले नाव ऑनलाईन आपल्या मोबाईलच्या ॲपद्वारे सी सी आय केंद्रावर गर्दी होऊ नये, एकाच वेळेस धावपळ होऊ नये म्हणून सी सी आयने ही सुविधा सर्व शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घेऊन आपली कापूस नोंदणी राहिलेली असेल तर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावी, म्हणजे आपला माल विक्रीच्या वेळेस कुठलंही धांदल होणार नाही आणि सी सी आय केंद्रावर नंबर लावण्याची वेळ येणार नाही. असेच नम्र आवाहन मी सर्व शेतकरी बांधवांना करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.